मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हरे कृष्ण. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण भाषण कलेच्या संदर्भामध्ये घेणार आहोत की व्यासपीठाची भीती का वाटते किंवा भीती नाहीशी कशी होते. भाषण करत असताना, व्यासपीठावर बोलत असताना, अभिव्यक्त होत असताना आपल्या मनामध्ये जी प्रचंड भीती असते ती भीती कशाने नाहीशी होते किंवा ती भीती कशाची वाटते ह्या विषयावर आपण आज बोलणार आहोत. जे नवोदित वक्ते आहेत, ज्यांना भाषण करण्याची आवड आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना व्यासपीठ गाजवायचं आहे त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्या मनातील भीती, आपली व्यासपीठाची भीती, आपली श्रोत्यांसमोर उभ्या राहण्याची भीती, भाषण करताना जी आपला मन आहे त्या मनाला वाटणारी भीती, ती भीती आज मी आजच्या व्हिडिओमधून दूर करणार आहे. आणि आजचा व्हिडिओ ऐकून तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अशी मदत करेल मित्रांनो की आपण आपले विचार मांडत असताना, आपण आपल्या भाव भावना मांडत असताना, आपण आपलं मत व्यक्त करत असताना यत्किंचितही अस्वस्थ होणार नाहीत, यत्किंचितही गडबडून जाणार नाहीत. ही मदत मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करणार आहे. आपले विचार मांडत असताना, आपले मत मांडत असताना, आपल्या भावना व्यक्त करत असताना यत्किंचितही तुम्ही अस्वस्थ होणार नाहीत, गडबडून जाणार नाहीत. आजचा व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर आपल्या मनातील भीती, व्यासपीठाची भीती दूर होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर विषयाला सुरुवात करू. प्रचंड मित्रांच्या कमेंट्स असतात यूट्यूबला पहा की सर अतिशय भीती वाटते, भाषण करता येत नाही, प्रचंड भीती वाटते, मला स्टेज डेअरिंग नाही, आजपर्यंत मी कुठं भाषण केलेलं नाही, कुठं बोललेलो नाही, त्यामुळे भाषण करता येत नाही, भीती वाटते, काय करावं?
तर मित्रांनो, ज्यांना व्यासपीठाची भीती वाटते, ज्यांना भाषण करण्याची भीती वाटते, त्यांनी अगोदर हे लक्षात घेतलं पाहिजे की भीती नेमकं कशाची वाटते. दहा वर्षापूर्वी, नऊ वर्षापूर्वी मलासुद्धा भीती वाटत होती. मलासुद्धा इतरांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बोलण्यासाठी, दृष्टी संपर्क करण्यासाठी भीती वाटत होती. शंभर लोकांसमोर, हजारो लोकांसमोर, लाखो लोकांसमोर बोलण्याची मलासुद्धा भीती वाटत होती. असा कोणताच वक्ता नाही की जो भीतीतून गेलेला नाही. सगळ्या वक्त्याला भीती वाटतच असते, परंतु ही कला अशी आहे, भाषण कला अशी आहे की ती कला सातत्याने, सरावाने, प्रॅक्टिसने विकसित होणारी कला आहे. याच्यामध्ये सातत्य ठेवावं लागतं. ही कला अशी आहे, याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवावं लागते, सातत्य ठेवावं लागतं, सराव असला पाहिजे, कंटिन्यू सराव असला पाहिजे, कंटिन्यू सातत्य असलं पाहिजे. सरावाने आणि सातत्याने विकसित होणारी ही भाषण कला आहे. ही एक कला आहे, हे तर पहिलं आपण जाणून घ्या. ही कला आहे आणि कला ही सरावाने, प्रॅक्टिसने विकसित होणारी ही कला आहे. प्रत्येक वक्त्याला भीती ही वाटतच असते आणि एकदा सराव, सातत्य, सराव, सातत्य याने ही विकसित कला झाली की भीती नाहीशी होत असते. फक्त याच्यासाठी काय करावं लागतं, सातत्य ठेवावं लागतं. तर भीती का वाटते, भीती कशाची वाटते? प्रत्येकाला भीती वाटतच असते, प्रत्येकाला याच्यामध्ये सातत्याने सराव ठेवला तर भीती नाहीशी होते. मग आपल्याला भीती कशाची वाटते याचं संशोधन आपण पहिलं केलं पाहिजे. भीती नेमकं कशाची वाटते? आपल्याला माईकची भीती वाटते का? आपल्याला माईकची त्या वायरची भीती वाटते का? आपल्याला पोडियमची भीती वाटते का? आपल्याला व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांची भीती वाटते का? आपल्याला श्रोत्यांची भीती वाटते का? नेमकी भीती कशाची वाटते याचं पहिलं आपण संशोधन केलं पाहिजे. ज्या नवोदित वक्त्याला भीती वाटते, नेमकी भीती वाटते कशाची? माईकची वाटते, पोडियमची वाटते, व्यासपीठावरच्या मान्यवरांची वाटते, किंवा आपल्याला नेमकी भीती कशाची वाटते हे तर पहिलं आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. भीती नेमकं कशाची वाटते याच्या खोलात जा. किंवा अनेक वक्त्याला भीती याची वाटत असते नवोदित वक्त्यांना की लोक मला काय म्हणतील याची भीती वाटत असते. लोक मला हसतील का याची भीती वाटत असते. लोक माझा अपमान करतील का याची भीती वाटत असते. लोक सगळे माझ्याकडेच बघतायत याची भीती वाटत असते. माझ्या मुखातून एखादा विचित्र शब्द जाईल का याची भीती वाटत असते. मला सुशिक्षित बोलता येईल का याची भीती वाटत असते. माझा एखादा खेडवळ शब्द जाईल का याची भीती वाटत असते. लोक माझा अपमान करतील का याची मला भीती वाटत म्हणजे भीती वाटत असते आपल्याला. लोक मला काय म्हणतील, लोक मला नावं ठेवतील का याची पहिली तर मनामध्ये भीती वाटत असते. नवोदित व्यक्ती जे असतात त्यांना व्यासपीठावर जाण्याची भीती वाटते. का? तर लोक मला काय म्हणतील, लोक मला हसतील का, लोक माझा अपमान करतील का, लोक मला माझ्या तोंडातून एखादा शब्द विचित्र चुकीचा जाईल का, किंवा मला बोलता येईल का, लोक माझा अपमान करतील का याची भीती वाटत असते. हा मनाचा दुबळेपणा आहे आपला. हा काय शंभर टक्के मनाचा दुबळेपणा आहे. कारण मनामध्ये आपण एकदा हारलो तर रणामध्ये आपण जिंकू शकत नाही. हे आपल्या स्वतःलाच माहिती असतं. आपण स्वतः ही भीती घेतलेली असते. काय की मला लोक काय म्हणतील, लोक मला हसतील का, लोक मला नावं ठेवतील का, लोक माझा अपमान करतील का, माझ्या तोंडातून एखादा चुकीचा शब्द जाईल का, ही भीती असते आपल्याला. आणि हा आपण मनामध्ये विचार केलेला असतो. हे मनाचा शूद्रपणा आहे, मनाचा दुबळेपणा आहे, मनाचा दुबळेपणा आहे. मनामध्ये आपण हारलेलो राहतो, त्यामुळे आपण त्या व्यासपीठावर रणामध्ये जिंकत नाही. ज्यावेळेस माणूस मनामध्ये जिंकलेला असतो त्यावेळेस तो रणामध्ये पराभूत होऊ शकत नाही. मनामध्ये जिंकलं पाहिजे. मन से हारे हार है, मन से जीते जीत है. मनामध्ये माणूस जिंकलेला पाहिजे. तर विचार काय करायचा आपण की भीती कशाची वाटते नेमकं? पोडियमची वाटते, व्यासपीठावरच्या मान्यवरांची वाटते, किंवा वायरची वाटते, किंवा माईकची वाटते, किंवा श्रोत्यांची वाटते, प्रेक्षक वर्गाची वाटते, किंवा मला नेमकी भीती कशाची वाटते? लोक मला हसतील का, लोक माझा अपमान करतील का, लोक मला नावं ठेवतील का, लोक माझ्याकडेच पाहतील का, लोक मला म्हणतील याला काही येत नाही तर वर कशाला गेला, याची भीती वाटत असते. नेमकी भीती कशाची वाटते त्याचा अभ्यास करायचा. भीती निघून जाणार. भीती कशाची वाटते याचं डीपमध्ये नॉलेज घ्या. नेमकं भीती वाटते कशाची? तुम्हाला लोक हसतील का, तुम्हाला लोक नावं ठेवतील का, लोक अपमान करतील का, लोक काय म्हणतील याची भीती वाटत असेल तर का म्हणतील? आत्मविश्वास तुमचा कमी का होतो? तर आपल्याला त्या विषयाचं नॉलेज नसतं, त्या विषयाची परिपूर्ण माहिती नसते, त्या विषयाचा अभ्यास नसतो, त्या विषयी परिपूर्ण ते निमित्त कारण हेतू ते माहिती नसतं. आणि ह्या गोष्टी माहिती नसल्यामुळे आपला आत्मविश्वास खचतो आणि आपला आत्मविश्वास खचल्यामुळं आपण पुढं बोलू शकत नाही. म्हणून आपल्या मनामध्ये ह्या गोष्टी येतात. काय लोक मला काय म्हणतील, लोक मला हसतील का, लोक माझा अपमान करतील का, लोक मला नावं ठेवतील का, याची भीती असते आपल्याला. कारण याचा अभ्यास नसतो, नॉलेज नसतं, परिपूर्ण माहिती नसते, त्याच्यामुळे आपला आत्मविश्वास खचतो आणि ह्या गोष्टी आपल्याकडे येतात. म्हणून आपल्याला तर पहिला भाषण करायचं असेल तर ते आपल्याला त्याचा अभ्यास असला पाहिजे, नॉलेज असलं पाहिजे, परिपूर्ण माहिती असली पाहिजे आणि मनाचा शूद्रपणा, मनाचा दुबळेपणा आपण बाहेर काढून टाकला पाहिजे. तेव्हा आपण भाषण करू शकतो व्यासपीठावर. भीती प्रचंड जणांना वाटतच असते, परंतु भीती का वाटते याचं संशोधन करायचं आणि कोणता विषय आपल्याला बोलायचा, कोणत्या विषयावर आपल्याला बोलायचं, काय विषयाने बोलायचं, काय निमित्ताने बोलायचं, काय हेतूने बोलायचं, काय कारणाने बोलायचं, याचं आपण पहिलं चिंतन आणि मनन केलं पाहिजे. त्यावेळेस आपल्याला भीती वाटत नाही. त्या विषयामध्ये आपण पारंगत असलं पाहिजे. जो विषय आपल्याला मांडायचा आहे त्या विषयाचं आपण चिंतन मनन केलं पाहिजे, त्या विषयाचा अभ्यास केला पाहिजे, त्या विषयाचं नॉलेज घेतलं पाहिजे, त्या विषयाची माहिती घेतली पाहिजे. तेव्हा आपला आत्मविश्वास वाढणार. अभ्यास केल्याशिवाय असाध्य ते साध्य करी सायास कारण अभ्यास तुका म्हणे. अभ्यासाशिवाय काही गोष्टी शक्यच नाहीत. अभ्यास केला पाहिजे, म्हणून भीती वाटत असते. आणि दुसरा विषय म्हणजे भीती जर आपल्याला दूर करायची असेल तर आपण घरामध्ये बोलत असताना भीतो का? नाही भीत. मित्रामध्ये बोलत असताना भीतो का? नाही भीत. सगळ्या सोयऱ्यामध्ये बोलत असताना भीतो का? नाही भीत. तर आपण आपली क्षणामध्ये भावना बदलू शकतो, क्षणामध्ये आपला मनाचा रवैया बदलू शकतो. कसं? आपल्याला व्यासपीठावर बोलायचं आहे, मग आपण आपली भावना एक क्षणामध्ये बदलू शकतो. हे माझे सर्व मित्र आहेत, मी मात्र मित्रामध्ये बोलू बोलतो, ही भावना आपण क्षणामध्ये बदलू शकतो. हे माझे घरातले सदस्य आहेत, कुटुंबातले सदस्य आहेत, ही भावना जर मनामध्ये आपण रुजवली तर आपण बोलू शकतो. हे माझे मित्र आहेत, हे माझे सगळे सोयरे आहेत, माझे कुटुंबीय आहेत, हे माझे जवळचे माणसं आहेत, हे माझे हितचिंतक आहेत, हे माझे शुभचिंतक आहेत. ही मनामध्ये जर भावना आपण तयार केली तर आपण अर्धा तास नाही, एक तास नाही तर तीन तीन चार चार तास बोलू शकतो. आपण असं बसले बोलत नाही का? दोन तास तीन तास कोणाला बोलू देत नाही, इतकं बोलतो आपण खाली बसल्याच्या नंतर. पण तेच जर आपण उठून उभं राहिलं, माईक हातामध्ये घेऊन बोललं तर बोलत नाही का? तर आपल्या मनामध्ये आपण क्षणामध्ये भावना बदललेल्या असतात आपल्या क्षणामध्ये. मग भावना आपल्यामध्ये काय रुजवायच्या की माझे मित्र आहेत, माझे नातेवाईक आहेत, माझे सगळे सोयरे आहेत, माझे कुटुंबातील व्यक्ती आहेत, माझे हितचिंतक आहेत, माझे शुभचिंतक आहेत. ह्या भावना जर मनामध्ये आपण रुजवल्या तर आपण कितीही वेळ बोलू शकतो. म्हणून आजचा विषय काय होता की मनामधील भीती काढून टाकायची असेल तर काय करावं लागेल, तर आपल्याला आपल्याला भीती कशाची वाटते याचा अभ्यास करायचा. दुसरा विषय म्हणजे जो विषयामध्ये आपण पारंगत आहेत तोच विषय मांडायचा, किंवा एखादा विषय आपल्याला दिलेला असेल त्या विषयावर आपल्याला बोलायचं असेल त्याचा अभ्यास पहिला करायचा, स्टडी करायचा, परिपूर्ण माहिती त्याची घ्यायची, नॉलेज घ्यायचं, त्याचा चौफेर अभ्यास करायचा आणि अभ्यास केल्यानंतर चिंतन मनन करायचं, आपण त्या विषयावर बोलू शकतो. तिसरा विषय म्हणजे भीती. जर आपल्याला व्यासपीठाची भीती काढून टाकायची, प्रचंड भीती, बोलता येत नाही, स्टेजवर कधी गेलेलो नाही, तर क्षणामध्ये आपल्या भावना बदलायच्या, भावना बदलायच्या, ट्रॅक बदलायचा. आपण जसं एखादा रिमोट घेऊन टी व्हीचा चॅनल बदलतो तशा प्रकारे आपला मनाचा चॅनल बदलायचा की हे माझे नातेवाईक आहेत, हे माझे हितचिंतक आहेत, हे माझे शुभचिंतक आहेत, हे माझे कुटुंबातील व्यक्ती आहेत, हे माझे सगळे सोयरे आहेत, हे माझेच माणसं आहेत. अशा भावना बदलून जर आपण व्यासपीठावर बोलायला गेलं, स्टेजवर बोलायला गेलं तर झिरो मिनिटात आपल्या मनाची भीती निघून जाते. म्हणून तीन सोप्या गोष्टी मी आज आपल्याला सांगितल्या. या तीन सोप्या गोष्टीचं आत्मपरीक्षण करा, अंमलात आणा, त्यावेळेस आपण क्षणार्धामध्ये कितीही लोकांसमोर बोलू शकतो, मनातील भीती निघून जाऊ शकते. विषयच आजचा होता की व्यासपीठाची भीती कशी दूर करायची. तर शंभर टक्के हा व्हिडिओ जर आपण ऐकला तर व्यासपीठाची भीती आपली शंभर टक्के निघून जाणार. हे माझेच माणसं आहेत, माझेच मित्र आहेत, माझेच नातेवाईक, माझे शुभचिंतक, माझे हितचिंतक. भीती कशाची वाटते तर त्याचा विषय आपल्याला अभ्यास नसतो, नॉलेज नसतं, परिपूर्ण माहिती नसते आणि भीती नेमकं कशाची वाटते याच्या डीपमध्ये जा, नेमकं वाटते कशाची भीती याचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या मनातील भीती निघून जाते. आणि आपण मनामध्ये एकदा जिंकलो तर रणामध्ये तर जिंकू शकू, मनामध्ये जर आपण हारलो तर रणामध्ये जिंकू शकत नाही. त्यामुळे मनामध्ये जिंकलेलं पाहिजे. म्हणून भीती आजचा व्हिडिओ पाहून आपली निघून जाणार शंभर टक्के खरं मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंतही पोहोचा. ह्या बारीक बारीक गोष्टी त्यांना जर कळाल्या, माहिती झाल्या तर शंभर टक्के ते सुद्धा बोलू लागतील. म्हणून आजचा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब.